आज अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी भाजप आमदार मंगेश चव्हाण यांच्या पत्नी प्रतिभा चव्हाण यांनी लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारी अर्ज शक्तीप्रदर्शन करता दाखल केला आहे. प्रतिभा चव्हाण या भाजपाच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार असणार आहे. राष्ट्रवादी अजित पवार पक्ष तसेच शिवसेना शिंदे गट हे दोघेही एकत्रित निवडणूक लढवणार आहे. स्वर्गीय राजीव देशमुख यांच्या पत्नी पद्मजा देशमुख या देखील लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात आहेत. दोन दिवसापूर्वीच शहर विकास आघाडीच्या कडून त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. चाळीसगाव नगरपरिषदेसाठी मुख्य लढत ही भाजपाच्या प्रतिभा चव्हाण यांच्याविरुद्ध शहर विकास आघाडीच्या पद्मजा देशमुख यांच्यात असणार आहे.
सर्वप्रथम चाळीसगावकरांना नमस्कार. आणि खऱ्या अर्थाने पक्षाने जी जबाबदारी टाकली ती खरंच मी जबाबदारी म्हणते. आता खूप आनंद वाटतोय की जनमतातून आलेला संदेश हा पक्षाने स्वीकार केला आणि त्या अनुषंगाने मला उमेदवारी दिली, त्याबद्दल सर्वप्रथम मी पक्षाचे आभार मानते. खरं तर हा एक वेगळा आनंद आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे स्त्री शक्ती माझ्या पाठीशी आहे हे बघून खूप आनंद वाटतो. नक्कीच येणाऱ्या काळात चाळीस गावातील ज्या ज्या काही समस्या असतील, पाण्याच्या असतील, सुशोभीकरणाच्या असतील, रस्ते, गटारी, स्त्री शिक्ष स्त्री सक्षमीकरण असेल, लहान मुलांचा विरंगुळा करण्यासाठी जे जे आपण उभे करू शकतो, जसं की दादांनी आता एक नवीन विजन चालू केलंय, त्या प्रकारे वयोवृद्धांना विरंगुळा केंद्र असेल, तरुणांना एक अभ्यासिका असेल, महिला शक्तीला रोजगार उपलब्ध करून देणं असेल, ह्या अनेक गोष्टींवर आपण येणाऱ्या काळात काम करणार आहोत. खरं तर महिला सुरक्षा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. महिला सुरक्षितता आणि महिलांना रोजगार या गोष्टींवर जास्त भर असणार आहे.